Hello guys, welcome back to my new vlog. तर गाईज, आज मी आले परभणीच्या उरसामध्ये. आजचा आहे दुसरा दिवस. काही आज जरा ॲडव्हेंचर ब्लॉग होणार आहे. काही जेवढे आपल्याला आयटम आहे तेवढे पुरं खेळायचे आहेत. आज मी आज मित्रासोबत आलेलो आहे. हे पण आपला लुधिया आणि बाकी इथे समोर येतं. तर चला जाऊ, आज पूर्ण आपला ॲडव्हेंचर ब्लॉग करायचा आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, फुल मजा येणार आहे. तर चला जाऊ. पूर्ण खेळायचे आहेत आपल्या आयटम आपल्या कामाची. तर बालाजी, मी ही, चला जाऊ खेळायला. कसं वाटायला उरसामध्ये?
नंबर एक.
नंबर एक.
एक. पहिले लहान लेकरे पहिले लहान लेकरे खेळून घेतो.
फुल एन्जॉय आहे का नाही? हा, हे लाल का?
नंतर हे लहान लेकरे बघा, दाखवा आपले लेकरू या बघा.
हे आपलं पाठ सगळ्यात मेन.
ऋतिक रोशन.
दाखव, अंगठा दाखवा.
अंगठा दाखवा. एक double.
ए, double like, Double like.
सबऱ्या सर होते, सांग बरं नावायचं हा.
हा, इकडे पाय. अरे खतरनाक पब्लिक, भयानक. अरे भया, तात आहे पण लोकून जाईल. कोणी कसा गेले आता पक्के धरलाय मी. तर गाईज, मी आज बसणार आहे याच्यामध्ये. पाहे हे खत- याला काय म्हणतात मला माहित नाही, पण याला जाणार इथं वरी असं गोल फिरणार आणि परत येणार. काढले आम्ही तिकीट, आता जाऊ आपण वरी. चला, खतरनाक वरी गेले. हे बघा, कसं आता खाली येणार आहे. तर वरून तुम्हाला पुरा उरसाचा व्ह्यू दाखवतो. इतका खतरनाक व्ह्यू दिसते वरून. तर तुम्हाला वरी गेला दाखवतो. आता आता सुरू व्हायला हे. तर लुधियान मी आम्ही दोघं बसलो त्याच्यावर. बाकी दोघं आले नाही, नुसते भे- भेले ते. आता गोल फिरत फिरत वरी जाणार, डबल खाली येणार. हे बघा, पुरा गोल फिरायले. इथे पुरा उरूस दिसते पाहिजे. इथून हे बघा, ही पब्लिक खाली त्या वरी गेले ना ते आता. खतरनाक व्ह्यू आहे इथून, पब्लिक पाहू शकता. अरे आता भ्यायले, कसं वाटायले? हे वाटायले एकदम. आणि पब्लिक बघू शकता खाली. तुला भेव वाटायला का नाही? यावरच बघा. बाबे, चालू ट्रेन मध्ये. हे पूर्ण पाच तिकीट काढले. आता पूर्ण गँग आहे आमची. चला मग, ही पूर्ण रेल्वे रेल्वे. चलो.
घे फोटो घे.
तर गाईज, आम्ही निघालो आता गावाला रेल्वेने. ही आमची रेल्वे कोणा गावात चालली?
पिंगळी पिंगळी.
पिंगळी. चला, ही आपली रेल्वे. तर चला निघू. सगळ्यात लास्टला बसतो आम्ही मस्त. तर आपली गाडी आता निघालेली आहे. आपलं आहे आता रिझर्वेशन. हे बघा, आमचं इंजन समोर आहे,
ड्रायव्हर नाही.
पण आमच्या गाडीला ड्रायव्हरच नाही, बिना ड्रायव्हरची गाडी. या बघा. उई. चला, आमचं स्टेशन जवळजवळ आले आता. आपलं स्टेशन आले.
कोणतं स्टेशन आहे पण आपलं?
आपलं पिंगळी स्टेशन आहे.
पिंगळी आपले पिंगळी.
याची काय तेवढी मजा आली नाही.
जरा उशीर झाला, चला आता निघून खाली पुढचा एन्जॉय पुढच्या याच्यामध्ये. गाईज आपला आता याच्यामध्ये बसायचं या झुल्यामध्ये. ड्रॅगन काय म्हणतात त्याला नाव माहित नाही, पण चला जाऊ त्याच्यामध्ये आता. खतरनाक आहे बघा हे किती. तर आता आम्ही आलो त्या ड्रॅगन झुल्यामध्ये, जे खतरनाक झुल्या पाहिजे. चला जाऊ आता मध्ये आपण. गाईज सगळ्यात सगळ्यात आम्ही डेंजर मध्ये बसलो पाहिजे ड्रॅगन मध्ये. इतका खतरनाक ड्रॅगन आहे, बघायला कामच नाही. आता बघू आपण आता. सगळ्यात हे वाटतंय जायचं नाही. कसं वाटायलंय? अबे म्हणजे कसं वाटायलंय? खतरनाक. अबे लुद्या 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 का चाललं लुद्या?
वर एकदम एवढा काय होत रे, अबे मरता मरता वाचलो.
एवढा खतरनाक होता उरसा, सगळ्यात भारी आयटम म्हणलं हे.
का टिकट जाइए जल्दी, जाइए जल्दी।
चला मौत का कुवा जाऊ आपण.
टिकट पचास रुपए का टिकट, टिकट पीली वाली पे पहुंच जाओ, पीली वाली सीढ़ी पे निकल जाओ पीछे, चलो जल्दी, चलो जल्दी, पीछे वाली सीढ़ी पर चालू खोले, जाओ जल्दी, जाओ जल्दी, जाओ जल्दी।
तर काय जाता आपण चाललोय मौत का कुवा बघा. हे पाच घेतल्यात, चला निघू आता मौत का कुवा बघायला. ए भाऊ बेश, चला मौत का कुवा, मौत का कुवा, मौत का कुवा. चला आपण आलो एकदम तिसऱ्या मजल्यावर, सगळ्यात वरी. इथून बघू आपण मौत का कुवा आता. इकडे इकडे पटपट
और टिकट यहीं से यहीं से मिल जाएगा, टिकट यहीं से मिल जाएगा, पचास रुपए का
आलो आपण आता मौत का कुवा बघण्यासाठी. हे बघू शकता खाली आपण आहे आपण तिसऱ्या मजल्यावर, एकदम खतरनाक.
नंबर एक बरी काहीच नाही.
वरी काहीच नाही, वरी वरी ये खाली.
जपतो जरा.
आता आलेत आपले एकदम खतरनाक खिलाडी. हे बघा
खतरो के खिलाडी.
खतरो खिलाडी. पोरी आहे त्याच्यात, पोरी. हा, आणि व्हिडिओला लाईक लवकर करा. तर लय हिंडून फिरून आम्हाला लागली भूक. आता आम्ही आलो खायला भजी. तेव्हा घेतलेत. लोध्या, कसं वाटायला उरूस?
लय भारी.
आलो दिल्लीचा स्पेशल हलवा पराठा खायला. हे आहे दिल्लीचा स्पेशल हलवा पराठा, सगळ्यात फेमस. आणि हे लोध्या गोल्डन मॅन, हे गोल्डन. हे आला आपला दिल्लीचा हलवा पराठा, एकदम खतरनाक. आता आपण खाऊ हलवा पराठा.
गोड चुटुक.
गोड चिटू म्हणा, चला खाऊ. आता वाजले रात्रीचे साडे दहा. तर आता आपण निघू घरी. I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या नवीन व्लॉगमध्ये. तब तक बाय.